नमस्कार, गुड मॉर्निंग मित्रांनो, कशा तुम्ही? तुम्ही सर्वजण चांगलं असाल अशी मी आशा करतो आणि आजच्या आपल्या नवीन ब्लॉगला आपण सुरुवात करूया. घोळाच्या भाजीला सातारा साईडला चुटपुट महाद्या असं पण एक नाव आहे. तर हे फार विचित्र वेगळं असं नाव आहे, चुटपुट महाद्या म्हणून असं त्याला म्हणतात. तर आता हे घोळ्याची भाजी जी आहे ह्याला नाव घोळ का पडलं, कारण याची ही भाजी एवढी अशी एकमेकात गुंतलेली आहे. हे बघा, हे भाजी एकमेकात एवढी गुंतलेली असते तर हां तर याला खूप बारकाईने नीट करावं लागतं.
व्यवस्थित नीट करून धुवून घेतलंय.
अतिशय लहान लहान असे पानं असतात आणि याचे स्टेम म्हणजे हे देठ, हे बघा, हे देठ खूपच नाजूक असतात आणि हा
मुळ्या फक्त काढून घ्यायच्या त्याच्या
मुळे फक्त काढायच्या. हां, हे बघा,
आणि स्वच्छ करून धुवून घ्यायचं.
थोडंसं पाहावं लागतं की याच्यामध्ये जी जी थोडीशी कडक किंवा याचं जे देठ आहे हे कडक नाही याची काळजी घ्यावी लागेल, कारण ते खाताना टेस्ट लागत नाही, हे पाहावं लागतं.
कचरा आहे
तर आता ही भाजी नीट करून झालेली आहे आणि आता आपण याची रेसिपी करणार आहोत.
नीट करून धुवून ठेवलेलं आहे.
ही भाजी स्वच्छ धुवून नीट करून ठेवलेली आहे आणि या घोळच्या भाजीसोबत काय काय लागतं आपल्याला,
आता हे भाजी भाजी भाजून घ्यायचं ह्याला आधी.
ह्याला पूर्ण हे कढईमध्ये याला भाजून घ्यायचं. घोळ्याची भाजी ही वीस रुपयाला पावशेर मिळते, शक्यतो ही बऱ्याच ठिकाणी मिळत नाही, तर यासाठी खूप मार्केटला पाहावं लागतं हे भाजी मिळण्यासाठी. ही भाजी आरोग्याला खूप चांगली आहे. या घोळच्या भाजीला घोळची भाजी काय म्हणतात, तर याचे सर्व ही लांब जे काही देठ आहेत ही एकमेकात एवढी गुंतलेली असतात की त्याचा ठाव ठिकाणा लागत नाही आणि याचे पानं खूपच बारीक असतात, म्हणून याला घोळची भाजी असं म्हणतात. हे थोडीशी लालसर आणि तांबूस रंगाचे असतात आणि याच्यामुळे रक्त देखील वाढण्यास हेल्प होते. हे बघा, टोमॅटो आहे, कांदा आहे आणि ते आहे मसाला. आता ह्या मसाल्यामध्ये फक्त अतिशय मोजके मोजके मीठ, आणखी काय लागतं,
हळद आणि लाल तिखट लाल तिखट
हळद आणि लाल तिखट. तर यांना बनवू द्या रेसिपी, आपण त्यांच्याकडूनच ऐकूया.
ते भाजून घेतलं, याला काढून घ्या. खूप लवकर भाजी होती, शिजायला नाही टाईम लागत. एक पाच ते दहा मिनिटात भाजी होऊन जाते.
आता याला तुम्ही काही भाजून घेतलं का?
हम्म.
कढईमध्ये सुरुवातीला ही घोड्याची भाजी याला भाजून घेतली.
हम्म. भाजून घेतलं.
पुढे
आता यात तेल टाकायचं,
आता ह्या कढईमध्ये तेल टाकायचं.
एक ते दोन चमचे तेल टाकायचं.
नेक्स्ट.
यात कांदा. आपल्या आई करायची अशी, आईने सांगितलेली भाजी, आईची रेसिपी आहे.
आई वडील यांच्याकडून हे आलेला, म्हणजे यांची सासूबाई आणि माझी माझी आई.
तुमच्या आईने सांगितलेले आई.
आईला गोळची भाजी खूप आवडायची आणि ते नेहमी आम्ही गोळची भाजी घरी करायचो, आमच्या आई करायची. त्याच्यामुळे आता आई तर हयात नाही आहे, तर आत्ता आम्ही ती भाजी करण्याचा प्रयत्न करतोय.
माझ्या आईला येत नाही ही भाजी, माझ्या सासूबाईला येत होतं, त्यांनी शिकवलेली ही भाजी. खरंच आईला भाजी नाही.
आता हे हे काय हे काय
शेंगदाण्याचे शेंगदाणे भाजून वाटून घेतलेलं आहे.
हम्म.
यात डाळ पण टाकता येते तुम्हाला, मुगाची डाळ या मसूरची डाळ, पण त्याला शिजवून घ्यायचं साईडला, मग नंतर फ्राय करताना टाकून द्यायचं.
हम्म. हम्म. हम्म.
पण शेंगदाण्याच्या ह्याच्यामध्ये चांगलं लागतं, भाजून घ्यायचं. उघडू
आता आमच्याकडे ही आमची आरोही आलेली आहे.
हळद
तू बाल आहे ना, चलो.
आरोही असं मध्ये मध्ये काहीतरी काम करत असते.
हे बाळ असं नाही, असं असं हलवायचं, असं.
असं ठीक आहे.
हम्म. झालं.
टोमॅटो टाकून घेतो. एक मिनिट बाळा, पोळेल पोळेल पोळेल.
आता हे कांदा भाजत आहे तेलामध्ये, तळत आहेत आणि सोबत आहे टोमॅटो.
फ्राय होऊन द्यायचं चांगलं टोमॅटो ना.
टोमॅटो आणि कांदा ह्या दोघांचं चांगलं फ्राय करायचं.
आता मी
बाळा
मित्र, बाहेर एक रिमझिम पाऊस पडतो, खूपच छान वातावरण तयार झालेलं आहे.
आता मी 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 मी
आमची आरोही मध्ये मध्ये तिच्या आईला हेल्प करत आहे.
थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट,
अरे एवढं तिखट का?
बस झालं. मीठ नाही टाकायचं आधी, मीठ टाकलं की पाणी सुटतं त्याचं, त्या भाजीला खूप पाणी असतं, त्याच्यामुळे मीठ नाही टाकायचं.
का? हम्म, हम्म, हम्म. बर.
बाकी भाजी झाल्याच्या नंतर टाकायचं सगळं.
हम्म.
सा आरू साईडला उभा. आता यात भाजी टाकून घे.
हम्म.
आपण पहिलेच भाजी भाजून घेतलेली आहे, त्याच्यामुळे जास्त शिजवायची गरज नाही, फक्त फ्राय करून घ्यायचं.
बा जा, मी आंघोळ करायला जा बाहेर.
हो ठीक आहे, जा जा तू आंघोळ करून ये, जा. आरोहीला तिला सुट्टी आहे, जा जा कर ना आंघोळ.
गॅस बारीक ठेवायचं, त्याच्यानंतर हे टाकायचं सगळीकडे होतं.
ई, शी.
आता
आता हे सर्व खालीवर करून घ्यायचं आहे.
काय नाव आहे हिच्या भाजीचा?
घोळाची घोळाची भाजी.
थांब इकडे.
कोणाची भाजी? गोड.
या घोळाच्या भाजीमध्ये याचे देठ मात्र असे कोवळे असावेत, तेव्हाच ही भाजी टेस्टी चव लागते.
आता आपण
भाजी आता ही तयार झालेली आहे.
भाजी झालेली आहे. आता लास्टला मीठ टाकायचं आपण चवीनुसार. पहिले मीठ टाकलं असतं तर पाणी सुटलं असतं, असं नाही सुकी झाली असती भाजी, पाणी नाही आहे बिलकुल. आता मीठ टाकायचं आणि गॅस बंद करायचा, फक्त हलवून घ्यायचं.
भाजी कशी करता?
डब्यासाठी भाजी बनवली आज.
हा, तर ह्या माझ्या टिफिनसाठी ही भाजी आज तयार केलेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घ्या, वाढणे जपून चालवा, नेहमी आनंदी राहा. तर भेटूया दुसऱ्या पुन्हा नवीन एका ब्लॉगमध्ये. सर्वांना धन्यवाद. Thank you, bye.